तर मित्रांनो, फायनली तेरा दिवसानंतर आपला विजा आलाय. विजा आलाय तो पण किती, सहा महिन्याचा. आपल्याला जायला फक्त दोन महिने आहेत आणि सहा शिपिंग चालू झालं यांची. ठाक ठोक ठाक.
तो चलिए शुरू करते हैं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, मला साडेतीन महिन्यानंतर माझी बॅग मला भेटलाय.
صدا صدا لنگ پارس.
ती सुद्धा होती ऑनरकडे, त्याने तीन साडेतीन महिन्यानंतर दिलाय. तर आता मी काय ना, मी आता उमराने शिपवरती आहे.
یه پورت صدا جانم.
बघू आज जातोय का नाही शिपवरती, वेट तर करतोय, जाईल तर बरं होईल.
صدا سلام، صبح بخیر. برنامه اعلام شده، آماده که دستور. بله.
तर काय ना, आता सध्या वॉचवरती बसला, इकडे अँकरवरची अँकर वॉचला बसवला इंजिनचा माणूस. तर काही नाही, तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बघा, मी सध्या वॉचवरती आहे.
هفتاد
لنگه پارس پارس کاپتان دو کیبل.
بله، وارد بشید.
Eyvallah.
तर मित्रांनो, फायनली तेरा दिवसानंतर आपला विजा आलाय. विजा आलाय तो पण किती, सहा महिन्याचा. आपल्याला जायला फक्त दोन महिने आहेत आणि सहा महिन्याचा विजा आलाय. आता बघू कधी निघतो मी इकडनं बंदराबादसाठी, कारण आता जस्ट आलाय म्हणजे निघेलच मी एक दोन तासामध्ये, कारण माझी शिपसुद्धा पोर्टवरती लागलाय. पण खुशी जाम आहे मित्रांनो, कारण आपण आपल्या शिपवरती चाललो. मी जस्ट फोन केलेला आता सोहेलला की विजा आला. सोहेल बोलतो लवकर ये लवकर ये बोलतोय. तर आता जातोय माझ्या शिपवरती, बघू कधी जातोय आणि कधी नाही ते. तर तिथपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा. कदाचित आज आपल्याला ट्रॅव्हलसुद्धा बघायला भेटणार आहे लेंगे पोर्ट ते बंदराबाद पोर्टपर्यंत. चला बघू आता इराण कसं आहे आणि कसं नाही ते.
Two hours later.
तर जस्ट जेवलोय वगैरे आणि विजा पण आला, तर संध्याकाळच्या टायमाला मी निघतोय. तर सध्या आपल्या मित्रांजवळ थोडे फोटो वगैरे शूट करून घेतले, कारण पुन्हा भेटतील भेटणार नाही. तर हा आपला इंडियन आहे आणि हा आपला पाकिस्तानी आहे, पण इथे काही नाही, सर्व भाऊ प्रमाणेच राहतात आम्ही एकत्रच.
इधर हर चीज अच्छा है.
हम्म. आणि हे गाडी लोड करून आल्यात आणि इथे अँकरवरती आहेत सर्व शिप. तर चला आता पुन्हा कधी आम्ही भेटू नाही भेटू, कारण माझा विजाचा प्रॉब्लेम झालेला म्हणून मी इथे आलेलो. आता दोन महिने माझे सुद्धा बाकी आहेत, भाऊचे सुद्धा दोन महिने बाकी आहेत. काय माहिती ना, आम्ही दोघं एकत्र सुद्धा जाऊ शकतात किंवा अलग अलग सुद्धा जाऊ शकतात. बघू आता काय, एकत्र गेलं तर भेट होईलच आमची. तर चला आता तुम्ही कंटिन्यू राहा, कधी जातोय मी ते तुम्हाला समजेलच.
चिपिंग चालू झाली यांची. ठाक ठोक ठाक. काय नाही, फक्त टाइमपास चालू आहे, टाइमपास. मित्रांनो, सात वाजल्या संध्याकाळचे आणि अजूनपर्यंत माझ्या एजंटचा काय आता पत्ता नाही आहे. आणि शिप, ज्या शिपवरती मी जाणार आहे ती शिप आता पोर्टवरनं निघाला. आता कुठे जाईल काय माहिती नाही. अँकर ड्रॉप करते का सेलिंग करते अजूनपर्यंत काहीच माहिती नाही आहे. एजंट बोलतो तुला संध्याकाळपर्यंत इकडनं मी बंदराबाजला घेऊन जाणार आहे, पण अजूनपर्यंत काहीच आता पत्ता नाही आहे कॉलचा वगैरे. वेट करतोय, अजून वेट करतोय, बघू काय होतं आणि काय नाही ते. आणि माझा विजासुद्धा सहा महिन्याचा विजा लावला आहे. बघू आता काय होते पुढे, आगे आगे देखते चलो क्या होता है. तशी आमची परिस्थिती झाली आता माझी, बघू आता काय नाही. आणि बघू शकतात मी कुठे झोपला. एक छोटीशी रूम आहे या ब्रिजवरती, सर्व इथे बॅटरी वगैरे आहेत आणि त्याच्या खाली इकडे मी झोपलाय. मस्त एकटाच निवांत झोपतोय, उठतोय, झोपतोय, उठतोय. जसं काय सागर भाऊजीने चॅलेंज मलाच दिलाय का काय, उलट चॅलेंज असं मला आता वाटायला लागलंय. बघू काय होतं आणि काय नाही ते आता, तर तुम्ही कंटिन्यू राहा.
Two hours later.
तर मित्रांनो, आता रात्रीचे नऊ वाजल्यात आणि मी अजूनपर्यंत एजंटचा वेट करतोय की कधी येईल कधी नाही. पण आता वेट करून करून सुद्धा मला पूर्ण कंटाळा आला आहे, म्हणून आता मी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. एजंट येईल तेव्हा येईल, तेव्हाचा तेव्हा बघू, तेव्हा उठेल आणि लगेच जाईल. तर आता काय ना, जेवलो आहे वगैरे, आता जातोय आणि गपचूप झोपतोय, कारण एजंटचा वाट बघून कंटाळा आला आम्हाला. कारण मी कधीपासून बाहेर येतोय जातोय येतोय जातोय. तर काही नाही, आता मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.